T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे सासवड रस्त्याच्या मोजणीच्या कामाला सुरुवात झाल्याचं दिसून येत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी रस्त्यावर केंद्र सरकारनं निधी मंजूर केला असून या रस्त्याच्या कामासाठी संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी मागणी करून अनेक वेळा प्रयत्न केल्यामुळे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या रस्त्याच्या कामाला मंजुरी देत निधीची देखील तरतूद केली आहे. तुकाई दर्शन ते झेंडेवाडीपर्यंत या रस्त्याचं काम करण्यात येणार असून अनेक ठिकाणी उड्डाणपूल देखील करण्यात येणार असल्याचं दिसून येत आहे. त्यात दिवे घाटात डोंगर फोडून रस्ता तयार केला जाणार आहे. या कामासाठी वन विभागानं परवानगी देखील दिली असून तुकाई दर्शन ते झेंडेवाडी या रस्त्याच्या कामाला निधी मंजूर होऊन टेंडर देखील काढण्यात आला असून या रस्त्यावर प्राथमिक स्वरूपात मोजणीच्या कामाला सुरुवात झाल्याचं दिसून येत आहे. अनेक ठिकाणी उड्डाणपूल असल्यानं पायलिंग करून देखील जमिनीखालील भाग कसा आहे याची तपासणी केली जाते. पुणे सासवड रस्त्यावर काल परवा उरुळी देवाची हद्दीमध्ये नॅशनल हायवेच्या वतीनं रस्त्याची मोजणी करत असताना कर्मचारी दिसून आले. रस्त्यात ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या त्यांना योग्य तो मोबदला देखील नॅशनल हायवेच्या वतीनं देण्यात आला असून आता मोजणीच्या कामाला सुरुवात झाल्यानं लवकरच या रस्त्याच्या कामाला सुरुवात केली जाईल असं दिसून येत आहे. अनेक वर्ष या रस्त्याच्या कामाला दिरंगाई झाली होती, त्यामुळे नागरिकांना रोजच वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत होते. परंतु संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी या रस्त्याच्या बाबतीत प्रचंड आग्रही भूमिका घेत केंद्र सरकारकडून रस्ता मंजूर करून आणल्यानं आता या रस्त्याच्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे. या रस्त्याचं काम पूर्ण झाल्यावर वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघणार आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.